नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण असा चहा बनवणार आहोत जो चहा एकच आहे आणि फायदे मात्र अनेक आहेत. अशी ही ब्लॅक टी म्हणजेच काळा चहा आपण आज बनवणार आहोत. अतिशय आरोग्यासाठी फायदेशीर मानला जातो आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी खूप फायदेशीर असा हा चहा आपण बनवणार आहोत. चला तर असा हा रोज आपल्या पिण्यामध्ये असण्याला हवा असा हा चहा कसा बनवायचा ते आज या चॅनलवरती पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये मी पाणी घालणार आहे. आता चार ते पाच माणसांसाठी आपण इथे चहा बनवणार आहोत, त्यामुळं मी चार ते पाच कप इथं पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण गरम करायला ठेवूया, तोपर्यंत आपण इकडं मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी दोन इलायची घेतलेले आहेत, चार मिरे घेतलेले आहेत, चार ते पाच लवंग घेणार आहोत आणि त्यानंतर थोडीशी दालचीन घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण हा सगळा मसाला आपण काय करणार आहोत, कुटून घ्यायचा आहे. कुटताना लक्षात ठेवा, इथं आपण जास्त अगदी पावडर बनवायची नाही, अर्ध कच्चं आपल्याला हे जे जिन्नस आहेत ती आपल्याला कुटून घ्यायचे आहेत. बघा मी इथं हे जिन्नस सगळे कुटून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते. एवढ्या प्रमाणामध्ये जरी कुटलं तरी देखील चालू शकतं. चला तर आता इकडं आपण गॅसवरती पाणी उकळायला ठेवलं होतं, म्हणजे गरम करायला ठेवलं होतं, ते पाणी उकळलेलं आहे, म्हणजे नॉर्मल गरम झालेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये ही जी जिन्नस आपण कुटून घेतलेली आहेत ती टाकायची आहेत. त्यानंतर लिंबाची पानं मी इथे घेतलेली आहेत. लिंबाचं म्हणजे लिंबू रस जो असतो त्या लिंबाचं जे पानं असतात लिंबूचं ते घेतलेलं आहे. त्यानंतर ही पानं देखील टाकायची, कारण याचा स्वाद अतिशय सुंदर असा हा चहामध्ये उतरणार आहे. आणि त्यानंतर तुळशीची पानं मी इथे घेतलेली आहेत, ती देखील चार ते पाच स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि ही देखील आपण पानं यामध्ये ॲड करणार आहोत. आता त्यानंतर आपण इथं अद्रक टाकणार आहोत, म्हणजे आलं हे खिसून टाकणार आहोत. बघा इथं तुम्ही पाहू शकता, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने असं खिसून थोडं अद्रक आपण यामध्ये ॲड करायचं आहे. आता हे सगळं आपण पदार्थ टाकून घेतलेले आहेत. आता काय करायचं, याला छान उकळी येऊ द्यायची आणि मस्त असा हा चहा एकसारखा हलवत राहायचा आणि एकसारखं हलवून आपल्याला हा जो चहा आहे म्हणजे अजून यामध्ये आपण पावडर टाकलेली नाही, फक्त आपल्याला एक थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, फक्त एक उकळी आणू द्यायची आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये गूळ ॲड करणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये साखर पण ॲड करू शकता किंवा मी इथं गूळ टाकलेला आहे, कारण गुळाचा चहा या दिवसामध्ये तर आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, त्यामुळं गूळ हा जरूर वापरावा आणि रोजच्या चहाच्यामध्ये आपण जर गूळ घातला तर तो आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, त्यामुळे गूळ हा जरूर खावावा. त्यामुळं मी इथं गुळाचा चहा बनवणार आहे. आता हा गूळ आपण पूर्ण विरघळून घ्यायचा आहे आणि पूर्ण गूळ विरघळल्यानंतरच आपण यामध्ये चहाची पावडर टाकणार आहोत.
बघा, पूर्ण गूळ असा वितळलेला आहे, म्हणजे पूर्ण विरघळलेला आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये चहाची पावडर टाकणार आहोत. बघा, आता तुम्ही पाहू शकता लिंबाची पानं का टाकायची, कारण लिंबाचा स्वाद एक वेगळा येतो, खूप छान असा स्वाद येतो आणि शरीरासाठी खूप फायदेशीर पण आहे आणि त्यामुळं आपण लिंबाची पानं मात्र जरूर टाकायची आहे, कारण एक वेळ तुम्ही जरूर लिंबाची पानं टाकून चहा बनवून प्या, अतिशय सुंदर लागणार आहे आणि भन्नाट चव लागणार आहे. चला तर त्यानंतर आता इथं चहा थोडासा उकळलेला आहे. आता त्यानंतर यामध्ये आपण चहापत्ती टाकणार आहोत. आता चहापत्ती टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण हा चहा पूर्ण उकळवून घ्यायचा आहे. बघा, हा जो आपण ब्लॅक टी बनवणार आहोत तो ब्लॅक टी म्हणजे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारा हा चहा आहे. रोज हा चहा जर आपण हा म्हणजे जो ब्लॅक टी आहे ती जर पेली तर काय होईल, हाडे मजबूत होण्यासाठी मदत होते. ब्लॅक टी पिल्याने काय होतं, पचनक्रिया देखील अतिशय व्यवस्थित सुधारते. त्यानंतर अतिरिक्त जी आपल्या शरीरामध्ये चरबी असते ती देखील काढून टाकण्यासाठी उपयुक्त आहे, म्हणजे मदत होते. म्हणजेच काय, हा जो चहा आहे तो चहा पिल्याने आपल्या शरीरासाठी खूप फायदे आहेत. होता होईल तेवढं आपण हा चहा आपण रोजच्या रोज आपल्या आहारामध्ये असायलाच हवा, म्हणजे रोजच्या रोज हा चहा आपण पिलाच पाहिजे. आणि गूळ टाकल्याने तर अतिशय सुंदर असा चहा होणार आहे आणि गूळ आपल्या शरीरासाठी तो खूप फायदेशीर आहे. गुळाचा चहा जर बनवून आपण पिलो तर आपल्या घशासाठी, आपल्या सर्दी खोकला या आजारांवरती तर अतिशय फायदेशीर असा हा चहा बनणार आहे. बघा, होता होईल तेवढं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण हा चहा उकळवून घेणार आहोत. म्हणजे हा जास्त प्रमाणात उकळवला की पूर्ण जे जिन्नस टाकलेले आहेत ते पूर्ण जिन्नस काय होतात, शिजले जातात आणि चहा अतिशय सुंदर होतो. बघा, आता चहा पूर्ण शिजला गेलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि कपमध्ये काढून घेऊया. बघा, अतिशय सुंदर असा कलर देखील येणार आहे आणि भन्नाट असा हा चहा आपला तयार होणार आहे. तुम्ही पाहू शकता कलर देखील अतिशय मस्त आलेला आहे आणि असा गरम गरम चहा जर पिला तर तुम्हाला या थंडीच्या दिवसामध्ये जे काही आजार आपल्याला उद्भवतात, सर्दी, खोकला, ताप, जे काही आजार असतात त्या सगळ्या आजारांवरती हा रामबाण उपाय आहे. आणि असा हा चहा जरूर करून प्या आणि कमेंट करून मला नक्की सांगा की हा चहा कसा बनला. चला तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी कोल्हापुरी तडका या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मात्र नक्की.